18 मार्च 2025 रोजी
अध्यक्ष महोदय, मगाशी नाना पटोले म्हणाले की पत्रकारांचा जो अवमान झाला त्या बाबतीमध्ये तुमच्याच दालनात मी आणि आशिष शेलार आणि आपले दोन मंत्री होते, त्या 4-5 लोकांना बोलवलं आणि तिथला जो विधानसभा परिसराचा जो प्रमुख DCP आहे त्यांनाही बोलवलं होतं, पत्रकारही होते आणि तो संबंधित जो पोलीस कर्मचारी होता ज्यांनी त्यांच्याबरोबर गैरवर्तन केलं किंवा जी काही चूक केली तर त्यांनी त्याच्यावर कारवाई करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत आणि पत्रकारांचं समाधान झालं, ते आता काम करतायत, ते तुमचं पण आता कव्हरेज देतील.
आज मंगळवार दिनांक 18 मार्च 2025 रोजी स्थगन प्रस्तावाच्या एकूण 5 सूचना प्राप्त झालेल्या आहेत. परंतु आज सन 2025-26 या वर्षाच्या अर्थसंकल्पातील अनुदानाच्या मागण्यांवर चर्चा व मतदान असल्यामुळे महाराष्ट्र विधानसभा नियम 251(2) अन्वये स्थगन प्रस्ताव घेता येणार नाहीत.